मित्रांनो, हा व्हिडिओ बघा.
स्टोरी, तुमचा स्टेटस बघून मला तुमची क्यू येते की तुम्ही कोणाला बैमान झाले? बापाच्या बापाला, ज्या महापुरुषाचे चार लेकरं तुमच्यासाठी गमावले. एकदा बावीस प्रतिज्ञा वाचा. बैमान वा रे तुमची लाचारी.
गणपतीमध्ये दरवर्षी असा एक व्हिडिओ येतो म्हणजे येतोच. माझ्या सेक्युलर बौद्ध भावांनी गणपतीचं स्टेटस ठेवलं तर हा भाऊ त्यांना बावीस प्रतिज्ञाची आठवण करून देतोय.
ये सब दोगलापन है. मैं तेरा दोगलापना उतारता हूँ अब.
पण भाऊ, ती बावीस प्रतिज्ञामधली दहावी प्रतिज्ञा प्राणी मात्रावर दया करा ही विसरला का?
खावाच लागते मटन भाकर खावाच लागते.
एकदा बावीस प्रतिज्ञा वाचा बाई.
ज्या दिवशी संविधान बदलासाठी कार्यक्रम होईल ना, आम्ही पण औरंगाबाद जिल्ह्यामध्ये तलवार वाटपचा कार्यक्रम ठेवू.
अरे गसपंडावळ्या, आतापर्यंत एकशे सहा वेळा घटना दुरुस्ती झाल्या. संविधानामध्ये घटना दुरुस्तीचा अधिकार पण आहे.
तलवार वाटपचा कार्यक्रम ठेवू.
तलवारी तर आमच्या राजा, दातकोराच्या काड्या वाटून दाखव, पोलीस गोलीतच भरतील तुला.
आम्ही पण औरंगाबाद जिल्ह्यात
संविधानाच्या मदतीने आम्ही या शहराचं नाव छत्रपती संभाजीनगर केलंय आणि संविधानाचा मान ठेवत नसेल तर तो औरंगाबाद म्हणू शकतो.
हा.
जे महामानव आयुष्यभर जातीभेदाविरोधात लढले त्यांच्याच जयंतीला तुम्ही कोणती गाणी लावता?
भगवान भी कानून के अंतर्गत है. हमारे भारतीय संविधान के विरुद्ध आचरण बन जाए तो उनको भी जेल जाना पड़ेगा.
प्रेमानंद महाराजचं बोलणं ऐकून तुला खूप आनंद होतोय, पण जेव्हा गोष्ट यांची येते तेव्हा तू चुपका होतो? या विरोधात तुमच्या तोंडातून एक शब्द निघणार नाही, कारण तुम्हाला द्वेष फक्त hindu धर्माचाच आहे. जय हिंद.
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.